nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातल्या बोथा येथील बेवारस असलेल्या शोभाबाई भालेराव या 75 वर्षीय वृद्ध महिलेला आणि तिच्या चार चिमुकल्या नातींना देवानंद पवार फाउंडेशनने स्वखर्चाने राहण्यासाठी हक्काचा निवारा बांधून दिलाय. सोबतच वर्षभर पुरेल एवढं अन्न, वस्त्र आणि किराणा साहित्य सुद्धा घेऊन दिलंय. या सर्व सुविधायुक्त हक्काचे मायेची सावलीला आगळावेगळा गृहप्रवेश सोहळा झाला. 75 वर्षीय शोभाबाई भालेराव यांचा मुलगा मागील 3 वर्षांपूर्वी मृत झाला. सोबतच त्यांची पत्नी सुद्धा लहान चिमुकल्या चार मुलींना शोभाबाईंकडे टाकून घर सोडून गेली. मात्र तेव्हापासून चिमुकल्यांना सांभाळण्याची जबाबदारी आली ती वृद्ध शोभाबाईकडे. घरी शेती नसल्याने मोलमजुरी करून जगणारे भालेराव कुटुंब मात्र शोभाबाईंचे वय झाल्याने त्यांना काम होत नव्हते. त्यामुळे गावातच भीक मागून शोभाबाई आणि लहान लहान चिमुकल्या आपले जीवन जगत होत्या. तर राहायलाही घर नसल्याने ग्रामपंचायतीच्या एका पडक्या खोलीत त्यांचे वास्तव्य होते. त्यात बसण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. मात्र देवानंद फाउंडेशनच्या माधुरी पवार यांना ही बाब समजल्यावर त्यांनी कोणताही वेळ न घालवता या लहान चिमुकल्या आणि शोभाबाई यांना मायेची सावली तयार करून दिली आहे. लहान मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी घेत पालकत्व स्वीकारलंय. यावेळी मन गहिवरून आलंय.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.